तूळ राशी जे कायम दुसऱ्यांचं न्याय पाहत होतं, आता ब्रह्मदेव त्यांचा न्याय करत आहे. तूळ राशी म्हणजे नेहमी तोल सांभाळणारी, नात्यांमध्ये समतोल ठेवणारी, वाद सोडवणारी, सतत इतरांच्या भावना समजून घेणारी. पण हे करताना तिने स्वतःच्या भावना बाजूला ठेवून टाकल्या. तूळ राशीच्या आयुष्याची एक वेगळीच विडंबनात्मक गोष्ट आहे. ती इतरांचा न्याय बघत राहिली आणि स्वतः सतत अन्याय सहन करत राहिली. तिने लोकांना हात जोडून ठेवण्यासाठी स्वतःचं तुटावं हे स्वाभाविक मानलं. तिच्या नजरेत समजून घेणं हेच प्रेम होतं, पण इतरांच्या नजरेत ती अतिसंवेदनशील होती. कितीदा असं घडलं असेल, तिनेच एकतर्फी नातं चालवलं, तिनेच समजूत घातली, तिनेच गप्प राहून राग शमवला आणि तरीही शेवटी दोष तिलाच लागला. तूळ राशीचा स्वभाव असतो सतत सगळ्यांना संतुलित ठेवण्याचा प्रयत्न, पण या प्रयत्नात ती स्वतःला विसरते. ती स्वतःला विचारत राहते, मी कुठे चुकले? मी इतकं दिलं तरी का अपेक्षा तोडल्या गेल्या? माझ्या शांततेला गृहीत का धरलं गेलं? पण हे सगळं करताना ती विसरते की ब्रह्मदेव मात्र शांतपणे सगळं पाहत असतात. ते तिच्या प्रत्येक अश्रूला ओवून ठेवत असतात, नियतीच्या फुलांमध्ये सुवास म्हणून. आता त्या तपश्चर्येचा, त्यागाचा, मौनातल्या आक्रोशाचा हिशोब सुरू झालाय. आता ब्रह्मदेव तिला केवळ उत्तर नाही देणार, तर प्रकाशमय उत्तर देणार आहेत, ज्याचा प्रभाव केवळ तिच्यावर नाही तर तिच्या भोवतालच्या साऱ्या विश्वावर होईल. तूळ राशी, आता तू न्याय मागणं बंद कर, कारण ब्रह्मदेव तुझ्यासाठी न्याय घडवणार आहेत. आता तुला पुन्हा शब्द सिद्ध करावे लागणार नाहीत. तुझं मौनच पुरेसे असेल. तुझं अस्तित्वच बोलू लागेल आणि तुझं आयुष्यच ब्रह्मकृपेचं उत्तर ठरेल. नंबर एक आहे, तुझ्या शांततेचं आता तेजात रूपांतर होणार. तू अनेकदा फक्त शांत राहिलास, भांडण टाळण्यासाठी, नातं तुटू नये म्हणून, सगळ्यांना मिळून घेण्यासाठी. पण आता ब्रह्मदेव तुझ्या त्या मौनात दैवी तेज उत्पन्न करत आहेत. तू जेव्हा गप्प राहिलास, लोकांना वाटेल यातच उत्तर आहे. तुझं मौन हीच आता प्रेरणा बनेल. नंबर दोन आहे, ज्यांनी तुला नाकारलं तेच तुला शोधत पुन्हा येतील. तू ज्यांच्यावर मनापासून विश्वास ठेवला तेच लोक एक एक करून दूर गेले, कधी अहंकाराने तर कधी गैरसमजुतीने. आता ब्रह्मदेव त्या लोकांच्या जीवनात अशी परिस्थिती आणणार की तेच तुझं अस्तित्व पुन्हा शोधतील आणि यावेळी तुला समजून घेण्याच्या तयारीने येतील. नंबर तीन आहे, तुझं न्यायभाव आता समाजासाठी प्रकाशवत ठरेल. तू प्रत्येक गोष्टीत न्याय शोधत राहिलास, कधी कामात, कधी नात्यात, तर कधी स्वतःशीच. ब्रह्मदेव तुझ्या ह्या अंतर्प्रेरणेला आता एक नवं रूप देणार आहेत. लोक तुला सल्लागार, मार्गदर्शक किंवा विश्वासार्ह मित्र म्हणून पाहू लागतील. नंबर चार आहे, तुझं गोंधळलेलं हृदय आता स्पष्ट ध्येयाच्या दिशेने चालू लागेल. तू अनेकदा नक्की काय हवंय याच गोंधळात होतास, प्रेम की सत्व, जबाबदारी की स्वप्न. ब्रह्मदेव आता तुझ्या आयुष्याला एक स्पष्ट, स्थिर आणि शांत दिशा देणार आहेत. तुझ्या पावलांना आता गोंधळ नाही तर आत्मविश्वास लाभेल.
नंबर पाच आहे, तू जेव्हा काही दुभंगलंस ते तुकडे ब्रह्मदेवांनी सांभाळले होते, आता तेच रत्नात रूपांतरित होतील. तुझं मन, तुझं आत्मबळ, तुझा विश्वास अनेकदा मोडला, पण ब्रह्मदेव गुपचूप ते सारे तुकडे उचलत होते. आता तेच मोडलेले क्षण एक तपश्चर्या मुकुट होऊन तुला शोभवतील. नंबर सहा आहे, तुझ्या सहनशीलतेला आता प्रतिष्ठा मिळणार आहे. लोक म्हणायचे तू खूप सहन करतोस, इतकंही नको करूस, पण तुला माहिती होतं की सहन करणारं म्हणजे कमकुवतपणा नव्हे तर समजूत. ब्रह्मदेव आता ह्या समजुतीला दिव्य स्थैर्य आणि प्रतिष्ठेची ओळख देणार आहेत. लोक तुझी सहनशीलता शिकण्यासाठी तुझं उदाहरण देतील. नंबर सात आहे, जे स्वप्न अधुरं राहिलं होतं त्याला ब्रह्महस्त लागणार आहे. कधी कलाकार होण्याचं स्वप्न, तर कधी स्वतःचं घर, तर कधी आत्मिक प्रेम. काहीतरी राहून गेलं, मागे राहिलं. ब्रह्मदेव आता त्याच स्वप्नांवर स्वतःचं हस्ताक्षर ठेवणार आहेत आणि ते पूर्ण व्हावं म्हणून स्वतःला कामाला लागणार आहेत. नंबर आठ आहे, तुझ्या एकटेपणाला आता संपूर्णतेची साथ मिळणार आहे. तू इतक्या वेळा एकटा लढलास की एक एकटेपण सवयीचं झालं, पण ते खूप खोल दुःख देऊन गेलं. आता ब्रह्मदेव तुझ्यासाठी एक आत्मिक सखा, सखी किंवा सहाय्यक आत्मा पाठवणार आहेत, ज्याचं अस्तित्व तुझ्या मनात शांततेचा वसंत घेऊन येईल. नंबर नऊ आहे, तू जेव्हा माफ केलंस तेव्हा ब्रह्मदेवांनी तुला निवडलं. तू कित्येकदा माफ केलंस त्यांना जे तुझं मन ओळखू शकले नाहीत, पण तू त्यांच्या दोषांमध्ये त्यांच्या वेदना मोठ्या समजल्यास. ब्रह्मदेव म्हणतात, जो स्वतः रडत असतानाही दुसऱ्याला माफ करतो त्याच्याच हृदयात मी स्वतः उतरतो. आता ब्रह्मदेव तुझा माफ करण्याच्या वृत्तीचं दैवी फळ देणार आहेत. आता तुझं जीवन ब्रह्मकार्यासाठी वाहिलं जाणार आहे. तू इतकं सहन केलंस, समजून घेतलंस आणि देवासारखं प्रेम दिलंस की ब्रह्मदेव म्हणत आहेत, हे केवळ एक माणूस नाही, हा तर माझ्या कार्याचा प्रतिनिधी आहे. आता तुझ्या हातून, तुझ्या अस्तित्वातून लोकांना नवी दिशा, उपचार आणि आत्मिक प्रकाश मिळणार आहे. आता पुढे काय? हे सर्व गोष्टी काही फक्त भविष्यवाणी नाहीत. या तुझ्या हातून उमटणाऱ्या आत्मवृत्तीचं, तुझ्या कर्मशीलतेचं, तुझ्या मौनातील तपश्चर्येचं फळ आहे, जे ब्रह्मदेव आता स्वतः हाताने तुला देणार आहेत. तूळ राशी, तू जेव्हा मौन राहिलास ब्रह्मदेव तेव्हा बोलत होते. तूळ राशी, तू अशा काळातून गेलास जिथे तुला तुझा स्वतःचा आवाज ऐकू आला नाही. लोकांचे प्रश्न, नात्यांचे ताण, जबाबदाऱ्यांचे ओझं आणि मनातल्या भावनांचे आवाज, हे सगळं इतकं गडद होतं की तू गप्प झालास, पण आतून खूप बोलत राहिलास. तुझं मौन ब्रह्मदेवांनी ऐकलं, तुझा संयम त्यांनी ओळखला, तुझ्या डोळ्यांमधील प्रश्न त्यांना हळूच उचलले आणि आता उत्तर द्यायचं काम ते स्वतः करत आहेत. तू जसं इतरांसाठी तटस्थ, शांत आणि समतोल राहिलास, तसंच ब्रह्मदेव आता तुझ्यासाठी सर्व अडथळ्यांना बाजूला करत आहे. प्रत्येक नातं जिथं तू एकटा होता, प्रत्येक निर्णय जिथं तुला समजून घेतलं नाही, प्रत्येक स्वप्न जे अधुरं राहिलं, आता त्याचा हिशोब संपतो आहे आणि ब्रह्मदेव स्वतः नवीन अध्याय लिहायला बसले आहेत.
जे तुला वेळेवर मिळालं नाही ते तुला योग्य क्षणी संपूर्ण प्रेमाने, अधिक शांततेने मिळणार आहे. ज्यांनी तुला सोडलं ते आता प्रत्येक आठवणीच्या वळणावर तुला शोधत राहतील. जे स्वप्न मागे राहिलं ते आता दैवी स्पर्शाने फुलून येणार आहे. तूळ राशी, तू जीवनभर सगळ्यांचा तोल सांभाळत आलास, पण आता ब्रह्मदेव तुझं मन, तुझं हृदय आणि तुझं जीवन संतुलित करणार आहेत. आणि ह्या संतुलनात नाही कुणाचा न्याय, नाही कुणाचं फळ आणि नाही कुणाचा आदेश, फक्त ब्रह्मदेव आणि तू. शेवटची हृदयातून उमटणारी ओळ. तूळ राशी, आता तुझी परीक्षा संपली. तू आता फळाच्या क्षणी पोहोचला आहेस आणि ते फळ म्हणजे शुद्ध प्रेम, शांत आत्मा आणि ब्रह्मदेवाची साक्षात दृष्टी. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.